हाय, गुड मॉर्निंग. आणि आता माझी सगळी कामं झालेली आहेत आणि मी चालली आहे आता अनन्याला आणायला. अनन्याचा आज सेकंड पेपर होता आणि आज मॅथ्स पेपर आहे आणि त्याच्यामुळं तिला आज लवकर तिची प्रॅक्टिस करून आंघोळ वगैरे घालून तिला आवरून तिला स्कूलमध्ये जाय घालवली. रडत होती, जायला नको म्हणत होती, कारण आम्ही दोन महिने गावाला राहिले, तिला सवय झाली स्कूलला नाही जायची. त्यामुळे तिला असं वाटते की नाही स्कूलला नाही जायला पाहिजे, पण एक्झाम आहे त्यामुळे तिला घालवायलाच लागेल. तर तिची प्रॅक्टिस वगैरे घेऊन मी तिला घालवली स्कूलला. आता मी चालले तिला आणायला. बघा आता हसत येते की रडत येते आपण बघूया. चला. काय भेटलं? कॅडबरी?
हेच पण आहे.
त्यात पण आहे. ठीक आहे ठीक आहे. इसके ठीक आहे. घाल ना पटकन. सॉक्स कुठे? सॉक्स कुठे? हा
मध बॅग मध्ये.
हा मग घाल.
हा खानची.
हाय. का आज मूड नाही ठीक आहे तुझा?
हा
मूड नाही आहे ठीक तुझा?
काय
मूड ठीक नाही आहे तुझा?
ना
का का नाही आहे?
ती मी आता कॅट पेन घेत होता ना, ती खराब झालं.
कुठला कॅच पेन खराब झाला?
लढवला.
रेडवाला? कुणाचा?
मार आप आपला.
आपला?
हा.
हो. पेपर कसा गेला तुला? छान गेला? आ
आजी.
पेपर कसा गेला ते सांग. छान. हा अनन्या काय बोलली? राहू दे, नको बोलू. डाडा गेले ऑफिसला.
मम्मा दुसरी पण दिल्या.
हा किती आहे त्या?
दोन.
कोणी दिली डेअरी मिल्कची?
मम्मी.
कोणत्या मॅमनी?
सोनी.
सन्नी मॅमनी. दाखव. सन्नी मॅमनी दिली? का दिली?
ती किपकट रेंग मग दिली.
काय?
ती किपकट रेंग मग देणार ती सांगितली होती ही नाही म्हणून.
आणि मग भेटली?
हा, त्यांच्या हातात बघित होती.
हा होय.
यम्मी. हो हो हो.
बिस्किट.
बिस्किट आहे.
बिस्किट काय बोलली?
तुला टीचरनी काय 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 नीट नीट सांग. Head, cheeks, forehead, nose, chin, elbow, अजून त्याला काय म्हणतात? आ बॉडी, हां, अजून लेग, अजून फूट, अजून हँड, अजून फिंगर्स, अजून
बॉडी. फिंगर. काय नाही.
अजून काय नाही.
नट.
तू काय खाते?
कॅडबरी.
मला दे.
तू स्कूलला गेली होती का घ्यायला? तुला नाही दिला. मी स्कूलला जातो ते मला दिलाय.
तू तर रडतेस की स्कूलला जायला, मग कशाला खातेस? आ
तू तू
मी नाही रडत, मी गुड गर्ल आहे. तू काय गुड आहे का?
हम्म.
गुड गर्ल नाही आहे तू. हां, कॅडबरी खायला पाहिजे फक्त आणि स्कूलला जाताना रडायला पाहिजे.
हम्म.
हां. तर आता अनन्या झोपली आहे जेवण वगैरे करून. मग सकाळी तिला लवकर उठायचं आहे ना, आणि दिवसभर नाही झोपली त्याच्यामुळं ती रात्री पण लवकर झोपते. आजच्या पुरते एवढंच. Bye bye.